नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये.
बोरल्यास
आणि नेहमीप्रमाणेच आपण डोलीवर आलो आहे, कारण आपल्या मंडळी डोलीच मांडलेले असतात, त्यामुळे आपले जे व्हिडिओ आहेत ना ते बहुतेक डोलीचेच येत आहेत.
करपाल्या करपाल्या.
तर मंडळी आपल्या मामाने जे आहे ना ते आज डोल उचलले, तर बघू आज मामा काय काय मच्छी काढतो याच्यामध्ये ती.
ए तिकडे
तर तुम्ही आपला व्हिडिओ आहे ना तो शेवटपर्यंत बघा की आपल्याला आज काय काय मच्छी भेटते आणि ती तुम्हाला बघायला भेटेल. आणि बघा डोल खेचल्यात आणि हे बघा खरब्या बघा, खरबीची साईज बघा एक नंबर.
साईज पाहिजे ना मस्त.
हे बघा मस्त अशा खरब्या आल्यात आज. तर बघूया मामा अजून आपल्या डोलीमध्ये आज काय काय मच्छी काढतो ते. तुम्ही व्हिडिओ आहे ना आपला तो शेवटपर्यंत बघा की आज आपल्याला काय काय मच्छी भेटते ना ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न नक्की करेन. तर मंडळी आपली जी दुसरी डोल आहे ना ती पण आता मामाने खेचायला लावले. तर बघूया मामा आज आपला काय काय मच्छी काढायला लागलाय तो. तर आता दुसऱ्या डोलीत पण बघू की मामा आज काय मच्छी काढतोय ती.
बिल बिल दे पहिला.
तुम्ही व्हिडिओ ना कंटिन्यू बघत बसा की काय काय मच्छी आहे ना ते तुम्हाला दाखवतो आज. हे बघा डोल खाली केली आणि डोल खाली केली आणि याच्यामध्ये खरब्या ज्या आहेत ना त्या खरब्या मस्त भेट आहेत. हे बघा मासा बघा कसा भेटलाय मस्त, एक नंबर मंडळी.
हे काढ प्लास्टिक काढ.
हे बघा मंडळी खरब्या बघा, खरब्यांची साईज देखील मस्त आले आणि करपाळ पण मस्त भेटतायत. आणि हे बघा मंडळी बोंबील सुद्धा यायला सुरुवात झाली आहे.
लवकर.
बोंबील छोटी साईज आहे सध्या. हे बघा छोटी साईज यायला सुरुवात झाली आहे. आणि आज बहुतेक आपल्या डोलीला आहे ना ते सगळी मिक्स मच्छी भेटते. ही बघा सगळी मिक्स मच्छी आली डोलीला आज आपल्या. तर बघूया मंडळी आपल्याला अजून किती मच्छी भेटतात ते. अजून एक दोन वेळा डोल उचलायची आपली बाकी आहे, ते उचलून बघू आणि बघूया काय काय मच्छी भेटते ती. तुम्ही व्हिडिओ आपला शेवटपर्यंत नक्की बघा.
तरी बघा मंडळी, आपली शेवटची डोल आहे ना आता ते आपण उचलले आणि ह्याच्यात काय मच्छी आली आणि ती बघू आणि निघूया आता जाण्यासाठी. आणि हा बघा पिलसा बघा, एक नंबर मंडळी, पिलशाची साईज बघा, एकच पिलसा आलाय पण एक नंबर भेटलाय, काम पच्चीस मंडळी आज. आणि हा बघा एक वडा मासा पण आलाय मस्त असा. हे बघा आज सगळी मंडळी आपल्याला जे आहे ना ते मिक्स मच्छी भेटले, सर्व प्रकारची आपली मच्छी आहे ना ती आपल्याला आज डोलीमध्ये पडले. तर मंडळी आपला व्हिडिओ आजचा इतकाच होता. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ ते नक्की कळवा आणि जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला ना सबस्क्राईब करून ठेवा असेच fishing चे व्हिडिओ पाहण्यासाठी. तर मंडळी आता भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जर आपले आधीचे जुने व्हिडिओ बघितले नसेल तर त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ते देखील एकदा जाऊन नक्की बघा. आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.